नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी सुनील अडसूळ व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधणार आहे. आज इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग दोन आणि त्यातील घटक आहे ऐतिहासिक काळ. या घटकाची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयार आहात ना? चला तर मग आपण पीपीटीच्या माध्यमातून ऐतिहासिक काळ या घटकाचा अभ्यास करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऐतिहासिक काळ या घटकाची माहिती या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ऐतिहासिक काळामध्ये संस्कृती म्हणजे काय? नद्यांच्या खोऱ्यामधील नागरी संस्कृती, त्यानंतर विविध संस्कृती, मेसोपोटेमिया, इजिप्त, चीन, हडप्पा, त्यानंतर खेळ आणि मनोरंजन या घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. आपण पहा विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या पाठामध्ये पाहिलं आहे की ज्या काळामध्ये ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी ग्रंथ, हस्तलिखिते इत्यादीमधून लिखित पुरावा उपलब्ध होतो, म्हणजे प्राप्त होतो, त्या काळाला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात आलं ना? पहा, ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी ग्रंथ, हस्तलिखिते इत्यादीमधून लिखित पुरावा उपलब्ध होतो, त्या काळाला काय म्हणायचं? ऐतिहासिक काळ असे म्हणतात. सर्व प्राचीन नागरी संस्कृतीमध्ये विकसित लिपींच्या आधारे लेखन केले जात होते. म्हणजे नागरी संस्कृतींच्या उदयाबरोबर नवाश्मयुगाचा प्रागैतिहासिक प्रागैतिहासिक काळ संपून ऐतिहासिक काळ सुरू झाला असे स्पष्ट होते.
संस्कृती म्हणजे काय हे आपण या घटकाचा प्रथम अभ्यास करूया. पहा, मानव आणि इतर प्राणी यांना त्यांच्या गरजा भागविण्यासाठी त्यांच्या भोवतालचा परिसर आणि निसर्ग यांच्यावर अवलंबून राहावे लागते. पहा, आपण मानव प्राणी किंवा इतर प्राणी यांना आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्या भोवताली जो परिसर आहे, आपल्या भोवताली जो निसर्ग आहे यांच्यावर अवलंबून राहावे लागते. बरोबर की नाही बालमित्रांनो? परंतु त्या गरजा भागवताना इतर प्राणी त्यांचा परिसर आणि निसर्ग या दोघांमध्ये विशेष बदल करत नाही. उदाहरणार्थ पहा, अस्वल प्राणी घ्या. पहा, अस्वल कुठं राहतो बालमित्रांनो? गुहेत राहते. माकड कुठं राहते? माकड झाडावर राहते. बरोबर आहे का नाही? अस्वल गुहेत राहते, माकड झाडावर राहते. माणूस मात्र घर बांधतो. माणूस काय करतो? मात्र घर बांधतो. म्हणजे माणूस त्याच्या परिसराचे नैसर्गिक स्वरूप काही प्रमाणात बदलतो. बदलतो की नाही माणूस? माणूस परिसराचे नैसर्गिक स्वरूप काही प्रमाणात बदलतो. निसर्गात मिळणारे अन्न पदार्थही तो इतर प्राण्यांप्रमाणे कच्चे खात नाही. का माणूस म्हणजे निसर्गात मिळणारे जे अन्न पदार्थ आहे तो इतर प्राण्याप्रमाणे आपण कच्चे खातो का? नाही. तो ते अन्न पदार्थ म्हणजे माणूस माणूस काय करतो? तो ते अन्न पदार्थ भाजतो. भाजतो की नाही अन्न पदार्थ? आपण काही अन्न पदार्थ भाजून खातो, भाजतो, शिजवतो. म्हणजेच कच्च्या अन्न पदार्थांवर तो सुसंस्करण संस्करण काय करतो? म्हणजे कच्च्या अन्न पदार्थावर माणूस तो संस्करण करतो. अशा पद्धतीने तो विविध पदार्थांवर संस्करण करत असतो. दगड घ्या, धातू इत्यादींवर संस्करण करून विविध हत्यारे आणि वस्तू बनवतो. मातीपासून भांडी, विटा आणि इतर अनेक वस्तू तयार करतो. माणूस मातीपासून भांडी, विटा, इतर अनेक वस्तू तयार करतो. कापसापासून सूत आणि सुतापासून कापड तयार करतो. पाहिलं की नाही? माणूस कापसापासून काय करतो? सूत आणि सुतापासून कापड तयार करतो. म्हणजे थोडक्यात जे निसर्गातून मिळते त्याचे स्वरूप तो स्वतःच्या गरजेनुसार बदलून घेतो. माणूस काय करतो?
जे निसर्गातून मिळते त्याचे स्वरूप तो स्वतःच्या गरजेनुसार काय करतो आपण बदलून घेतो. हे करण्यासाठी त्याला कौशल्यांची आवश्यकता असते. हे करण्यासाठी माणसाला कौशल्यांची आवश्यकता असते, म्हणजे गरज असते. हवी ती वस्तू घडवण्याआधी म्हणजे बनवण्याआधी त्याला विचार करावा लागतो. माणसाला हवी ती वस्तू घडवण्याआधी म्हणजे बनवण्याआधी माणूस काय कर माणसाला विचार करावा लागतो. ती वस्तू प्रत्यक्ष घडवण्यासाठी म्हणजे बनवण्यासाठी त्याला श्रम करावे लागतात. म्हणजे माणसाला वस्तू प्रत्यक्ष बनवण्यासाठी कष्ट करावे लागतात. बरोबर आहे ना बालमित्रांनो? विचार, कौशल्य आणि श्रम म्हणजे कष्ट यांच्या परंपरेतून अनेक कलांची निर्मिती झाली. म्हणजे माणसांचे विचार, माणसांचे कौशल्य, माणसाचे श्रम म्हणजे कष्ट यांच्या परंपरेतून अनेक कलांची निर्मिती झाली.
या कला आणि परंपरा यांचे ज्ञान प्रत्येक पिढीने पहा
पुढच्या पिढीकडे सोपवले. म्हणजे माणसाने काय केले, ज्या कला आणि परंपरा याचे ज्ञान प्रत्येक पिढीने काय केले, पुढच्या पिढीकडे सोपवले.
यासाठी बालमित्रांनो
यासाठी झालेल्या वैचारिक देवाणघेवाणीतून भाषा काय झाली, भाषा ही समृद्ध होत गेली. म्हणजे भाषेमध्ये
खूप बदल होतो.
गेला, भाषा समृद्ध भाषाही समृद्ध होत गेली. विविध कला कौशल्य आणि परंपरा यांचे अनेक पिढ्यांकडून मिळालेले ज्ञान आणि त्या ज्ञानाच्या आधारे निर्माण झालेली जीवन पद्धती म्हणजे संस्कृती होय. बालमित्रांनो, लक्षात आलं तुम्हाला संस्कृती म्हणजे काय? विविध कलाकौशल्य, पहा माणसाने विविध कलाकौशल्य आणि परंपरा याच्या अनेक पिढ्यांकडून मिळवलेले ज्ञान आणि त्या ज्ञानाच्या आधारे म्हणजे त्या ज्ञानाचा उपयोग करून निर्माण झालेली जीवन पद्धती म्हणजे संस्कृती होय.
बालमित्रांनो, नद्यांच्या खोऱ्यात
त्यामधील नागरी संस्कृती म्हणजे नद्यांच्या जवळील
असलेली जी नागरी
संस्कृती
याचा अभ्यास आपल्याला पाहिजे. नवाश्मयुगीन
संस्कृती कृषी प्रधान म्हणजे शेती प्रधान जीवनावर आधारलेल्या होत्या. पहा पहा नवाश्मयुगीन संस्कृती ती शेत कृषी प्रधान म्हणजे शेती प्रधान, शेतीचं जे उत्पादन व्हायचं त्या चांगले होण्यासाठी त्या जीवनावर आधारलेल्या या संस्कृती होत्या.
शेतीचे उत्पादन
चांगले होण्यासाठी सुपीक जमीन आणि बारामाही म्हणजे बाराही महिने पाणी पुरवठ्याची आवश्यकता असते.
म्हणजे शेतीचे उत्पादन पहा बालमित्रांनो, शेतीचं उत्पादन चांगले होण्यासाठी जमीन कशी पाहिजे? सुपीक आणि बारामाही पाणी पुरवठ्याची आवश्यकता म्हणजे गरज असते. साहजिकच नवाश्मयुगीन मानवाने नद्यांच्या काठावर गावे वसवली. वसवली म्हणजे गावं त्या ठिकाणी
बसली. म्हणजे साहजिकच नवाश्मयुगीन
मानवाने नद्यांच्या काठावर गावे वसवली आणि नद्यांच्या खोऱ्यामध्ये नवाश्मयुगीन युगीन संस्कृतीचा विकास झाला. त्या काळात म्हणजे पहा, नद्यांच्या खोऱ्यामध्ये नवाश्मयुगीन संस्कृतीचा काय झाला? विकास झाला. म्हणजे अशा विविध कौशल्यांच्या आधारे उत्पादनातील वाढ,
चाकाचा उपयोग,
जे विविध चाक असे गोल असते पहा, त्या चाकाचा उपयोग करून व्यापारातील भरभराट,
व्यापार म्हणजे देवाणघेवाण, म्हणजे व्यापारातील भरभराट, विकसित लिपींचा उपयोग इत्यादी गोष्टींमुळे
नवाश्मयुगीन संस्कृतीमधून नागरी संस्कृती उदयाला आल्या. म्हणजे
मित्रांनो, अशा जगातील चार प्रदेशामध्ये पहा तुमच्या
जगाचा नकाशा दिसतोय पहा. हा तुमच्या बालमित्रांनो तुमच्या समोर जगाचा नकाशा दिसत आहे.
नकाशा दिसत आहे, बरोबर आहे. पहा,
नकाशामध्ये नद्या ह्या निळ्या रंगाने दर्शवलेल्या आहेत आणि प्राचीन नागरी संस्कृती ही पिवळ्या सूचीमध्ये दाखवली आहे. पहा, प्राचीन नागरी संस्कृती दिसते तुम्हाला हा जागतिक नकाशा. बरोबर. साधारणपणे
एकाच कालखंडात
म्हणजे इसवी सनापूर्वी
इसवी सनापूर्वी
सुमारे तीन हजार वर्षापूर्वी नागरी संस्कृती उदयाला आल्या.
मेसोपोटेमिया दिसते का नकाशामध्ये पहा
बालमित्रांनो, या ठिकाणी जगाच्या नकाशामध्ये
मेसो
पोटेमिया संस्कृती. त्यानंतर इजिप्त. बालमित्रांनो, जगाच्या नकाशामध्ये इजिप्त संस्कृती कुठे दिसते पहा बरं.
इजिप्त संस्कृती दिसते का पहा मित्रांनो?
हो
इजिप्त संस्कृती,
हो इजिप्त संस्कृती. त्यानंतर भारतीय उपखंड, त्यानंतर
चीन, हे हे चार प्रदेश होत. म्हणजे पहा.
मेसोपोटेमिया, इजिप्त, भारतीय उपखंड आणि चीन हे ते चार प्रदेश होत. बालमित्रांनो, म्हणून या नद्यांच्या काठांनी विकसित झाल्या. म्हणजे या
संस्कृती
नदी नद्यांच्या काठांनी काय झाल्या? विकसित झाल्या. म्हणून या प्रदेशातील प्राचीन नागरी संस्कृतींना नद्यांच्या खोऱ्यांमधील नागरी संस्कृती असे म्हणतात. का बरं यांना नद्यांच्या खोऱ्यामधील नागरी संस्कृती म्हणतात? कारण ह्या नद्यांच्या प्रदेशातील संस्कृती होत्या, नद्यांच्या काठांनी विकसित झाल्या होत्या, म्हणून त्यांना प्राचीन नागरी संस्कृतींना नद्यांच्या खोऱ्यामधील नागरी संस्कृती म्हणतात. बालमित्रांनो, अशा ज्या विविध संस्कृती मेसोपोटेमिया, इजिप्त, चीन आणि हडप्पा ह्या ज्या वेगवेगळ्या संस्कृती, त्यापैकी आपण एका एका संस्कृतीचा आपण या ठिकाणी काय करूया, अभ्यास करूया. बालमित्रांनो, मोस मेसोपोटेमिया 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 हे एखाद्या देशाचे नाव नसून ते एका प्रदेशाचे नाव आहे. पिकांना पाणी पुरवठा करणे. त्यानंतर बालमित्रांनो पहा, चीनची संस्कृती पहा. कोणती संस्कृती आहे? संस्कृती चीन. पहा इथे दिसते, पहा दिसते ना कशात चीन संस्कृती? चीनमधील होयांग हो नदीच्या खोऱ्यात, कोणत्या नदीच्या खोऱ्यात म्हणजे चीनमधील होयांग हो नदीच्या खोऱ्यात चीनच्या नागरी संस्कृतीचा विकास झाला. होयांग नदी.
मित्रांनो, चीनच्या नागरिक संस्कृतीचा
विकास या होयांग हो या नदीच्या खोऱ्यात झाला. चीनी परंपरेनुसार हु ऑंग दी या राजाने शेती, पशुपालन, पशुपालन म्हणजे काय? प्राणी पाळणे, चाकांची वाहने, व वाहनामध्ये चाके असतात त्या काळात चाकांची वाहने, नौका म्हणजे जहाजे, वस्त्र म्हणजे कपडे इत्यादींची सुरुवात केली. पहा कुणी?
चीनी परंपरेनुसार
तर हुआंग दी या राजाने.
त्याच्या राणीने रेशमी उत्पादन
आणि रेशीम रंगवण्याचे तंत्र शोधून काढले. पहा, त्या राजाच्या राणीने रेशीम उत्पादन आणि रेशीम रंगवण्याचे तंत्र त्या राजाने राजाच्या राणीने रेशीम उत्पादन आणि रेशीम रंगवण्याचे तंत्र शोधून काढले राणीने, असे चिनी लोक मानतात.
चीनमधील लोयांग, बीजिंग आणि चांगान ही शहरे महत्वाची
होती. चीनमधील पहा बालमित्रांनो, लोयांग, बीजिंग आणि चांगान ही शहरे महत्वाची होती.
आता हडप्पा संस्कृती.
संस्कृती पहा बालमित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पहा जगाच्या नकाशामध्ये हडप्पा संस्कृती दिसते या ठिकाणी, दिसते का नाही? हडप्पा संस्कृती
बालमित्रांनो, भारतीय उपखंडातील सर्वात प्राचीन
संस्कृती
हडप्पा संस्कृती या नावाने ओळखली
जाते आणि ही संस्कृती ती सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झाली आहे.
कोणत्या नदीच्या खोऱ्यात? सिंधू नदीच्या खोऱ्यात. बालमित्रांनो, या संस्कृतीची पंजाबमधील
हडप्पा आणि सिंधमधील मोहेंजोदडो ही स्थळे प्रथम उजेडात आली. म्हणजे पं या संस्कृतीची पंजाबमधील हडप्पा आणि सिंधमधील मोहेंजोदडो ही स्थळे प्रथम उजेडात आली.
आता ती पाकिस्तानात आहे. पाकिस्तान हा दुसरा देश
आता ही स्थळे कुठे आहेत? पाकिस्तान देशात आहेत. गुजरात मधील लोथल, गुजरात राज्यामधील लोथल आणि धोलावीरा
आणि राजस्थान मधील म्हणजे राजस्थान
राज्यामधील कालीबंगन ही या संस्कृतीची म्हणजे भारतातील काही प्रसिद्ध स्थळे आहेत होत. आलं लक्षात बाळांनो? विद्यार्थी मित्रांनो पहा, गुजरातमधील लोथल आणि धोलावीरा आणि राजस्थानमधील कालीबंगन ही या संस्कृतीची म्हणजे भारतातील काही प्रसिद्ध स्थळे होत या हडप्पा संस्कृतीची स्थळे होत. या संस्कृतीच्या नगरांची रचना आखीव होती. पहा, एकमेकांना समांतर काटकोनात छेदणाऱ्या रस्त्यांमुळे तयार झालेल्या चौकोनी जागेत घरे बांधलेली असत. धान्याची प्रचंड अशी मोठी कोठारे, म्हणजे धान्य साठवण्याला काय म्हणतो आपण? कोठारे म्हणतो पहा. ती धान्याची प्रचंड अशी मोठी कोठारे, प्रशस्त अशी घरे या हडप्पा संस्कृतीमध्ये म्हणजे हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये आहेत, त्या नगराची वैशिष्ट्ये आहेत. प्रचंड धान्याची प्रचंड मोठी कोठारे आणि प्रशस्त घरे ही या नगरांची वैशिष्ट्ये होती.
सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे, घरोघरी स्नानगृह गृहे घरोघरी स्नानगृहे, शौचालय अशी सार्वजनिक आरोग्याची काळजी घेणारी व्यवस्था होती हडप्पा संस्कृतीमध्ये. व्यवस्थित बांधून काढलेल्या खाजगी आणि सार्वजनिक विहिरी होत्या. खाजगी म्हणजे स्वतःच्या, सार्वजनिक म्हणजे सर्वांच्या. म्हणजे या हडप्पा संस्कृतीमध्ये अतिशय व्यवस्था चांगली होती. कशाची पहा, सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे, घरोघरी स्नानगृहे, शौचालय अशी सार्वजनिक आरोग्याची काळजी घेणारी व्यवस्था होती. व्यवस्थित बांधून काढलेल्या खाजगी आणि सार्वजनिक विहिरी होत्या. नगराचे दोन ते चार स्वतंत्र विभाग असत आणि प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे या हडप्पा संस्कृतीमध्ये. मातीची पक्की भाजलेली खणखणीत वाजणारी भांडी हे हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य होते. या हडप्पा संस्कृतीचं वैशिष्ट्य काय आहे विद्यार्थी मित्रांनो? मातीची पक्की भाजलेली खणखणीत वाजणारी भांडी हे हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य होते. या भांड्यांचा रंग लाल असून त्यावर पिंपळपान, माशांचे खवले यासारख्या आकृतींची सुबक नक्षी काढलेली असे. विविध प्रकारच्या रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि काशे या धातूंच्या वस्तू बनवण्यात हडप्पा संस्कृतीचे कारागीर अत्यंत कुशल होते. पहा, दिसत का तुम्हाला हडप्पाकालीन मुद्रा दिसते का? पहा बरं, हडप्पाकालीन मुद्रा आणि मूर्ती पहा, कुश कुशल अशा कारागिरांनी बनवलेल्या आहे पहा, बरोबर आहे की नाही? हडप्पाकालीन दिसतात का तुम्हाला या मूर्ती? हो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा विविध प्रकारच्या रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि काशे या धातूंच्या वस्तू बनवण्यात हडप्पा संस्कृतीचे कारागीर कसे होते? अत्यंत कुशल होते आणि त्या वस्तूंना मेसोपोटेमियात खूप मागणी होती. हडप्पा संस्कृतीच्या देवदेवतांची नावे माहीत नसली तरी ते लोक मातृदेवता आणि पशुपती यांची पूजा करत असावेत असे तेथे मिळालेल्या माहितीच्या मूर्ती मूर्ती आणि मुद्रा यांच्या आधारे मानले जाते. बालमित्रांनो, आज आपण संस्कृती म्हणजे काय, नद्यांच्या खोऱ्यामधील नागरी संस्कृती म्हणजे काय आणि विविध संस्कृती, मेसोपोटेमिया, इजिप्त, चीन आणि हडप्पा याचा अभ्यास आजच्या या आपण तासामध्ये केलेला आहे. आलं लक्षात बाळांनो तुम्हाला संस्कृती म्हणजे काय आणि नद्यांच्या खोऱ्यामधील म्हणजे नद्यांच्या प्रदेशामधील नागरी संस्कृती म्हणजे काय आणि विविध संस्कृती म्हणजे मेसोपोटेमिया, इजिप्त, चीन, हडप्पा या संस्कृतीचा अभ्यास आपण या आजच्या तासिकेला केलेला आहे. आला लक्षात तुमच्या अभ्यास लक्षात विद्यार्थी मित्रांनो? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संस्कृती म्हणजे काय, नद्यांच्या खोऱ्यामधील संस नागरी संस्कृती आणि विविध संस्कृतीचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे. आपण आज ज्या विविध संस्कृती त्यांची माहिती लिहून ती माहिती आपल्या वर्ग शिक्षकांना ती माहिती दाखवायची आहे. हा छोटासा स्वाध्याय मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर वीस टक्के सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.